नमस्कार, मी डॉक्टर राकेश दादाजी देवरे, तिसगाव येथून आलो आहे. दरेगाव येथे या काकू आहेत, ज्योती मधुकर देवरे. काकू, तुम्हाला त्रास काय होता?
मणक्याचा त्रास होता.
बरं, कधीपासून?
जवळजवळ 7-8 वर्षापासून.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
मला उठता येत नव्हतं, चालता येत नव्हतं. आणि थोडं चाललं का असं जास्त त्रास व्हायचा मला.
बरं, मग याच्या हॉस्पिटल, डॉक्टर दाखवलं होतं?
भरपूर भरपूर केलंय. ऑपरेशन सांगितलं होतं, 5-6 लाख रुपये खर्च सांगितला.
बरं, मणक्याचं ऑपरेशन करायला होतं डॉक्टर?
हो.
काकूंचं म्हणणं आहे, काकूंना जवळपास 5, 7-8 वर्षापासून त्रास होता. काकूंना चालता यायचं नाही, उठता यायचं नाही, बसायला प्रॉब्लेम होता. असं 5 मिनटं काकूंना बसता यायचं नाही. काकूंनी याच्या आधी भरपूर हॉस्पिटल, भरपूर डॉक्टर केले. डॉक्टरांनी काकूंना ऑपरेशन करायला लावलं होतं. 5-6 लाख रुपये सांगितलं होतं ऑपरेशनचे, मणक्याचे. पण मग आता तुम्ही हे जे औषध घेतलं एक दीड महिन्यापूर्वी, तर दीड महिन्यापूर्वी औषध घेतलं, तुम्हाला काय आराम वाटतोय?
हो. मला जवळजवळ 80% आराम आहे. 15 दिवसाचे घेतले तरी 80% आराम आहे. त्याच्यामुळे खूप म्हणजे खूप गुणकारी आहे औषध.
बरं, तुम्हाला 100% आराम पडून जाईल.
हो.
है ना? काकूंनी फक्त 15 दिवसाचं औषध घेतलं होतं. काकूंना असं वाटलं आराम पडतो नाही पडत, या भीतीने काकूंनी 15 दिवसाचं औषध घेतलं. पण 15 दिवसाच्या औषधमध्ये काकूंना 80% आराम पडला आहे, जवळपास 100% आराम पडला आहे, है ना? आणि काकूंनी हा डोस पूर्ण केला तर काकूंना 100% आराम पडून जाणार आहे आणि काकूंना ऑपरेशन करण्याची पण गरज नाही.